मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हाताला आलेलं पीक सध्या वाहून गेलंय. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त दुःखाचे अश्रू आहेत आणि हे दुःखाचे अश्रू फक्त राज्य सरकार पाहणार आहे का? पंचनामे करणार आहे का? पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करणार आहे का? राज्य सरकारने ध्यानात घ्यायला पाहिजे की शेतकऱ्यांच्या जीवावर सध्या सरकार चालू आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर आपण सध्या सत्तेत बसलो आहोत, म्हणून शेतकऱ्यांना मदत 100% तुम्ही तात्काळ केलीच पाहिजे. आणि सध्या तुम्ही म्हणताय की आमच्याकडे पैसे नाहीयेत, आम्ही पैशाचं सोंग घेऊ शकत नाहीयेत, मग सध्या तुमच्याकडे आमदार फोडण्यासाठी 100-100 कोटी रुपये कुठून येतात? तुम्हाला जर आता सत्तेचं कारण सांगायला गेलं, तुमच्यातले आमदार फुटले तर त्यासाठी तुम्ही हजारो कोटी खर्च करणार, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे पैसा का नाहीये? shetkari सध्या मरणाच्या दारात आहेत, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, शेतकऱ्यांनी लाखो रुपयांची पेरणी केली आहे आणि त्याच्यात तुम्ही दीड दिमडे रुपयाचा देतायत 8,000 8,500 हेक्टरी, म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांची तुम्ही थट्टा मांडली आहे. पंजाब राज्य सरकारने पाहायला गेलं हेक्टरी 50,000ची तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांना मदत केली आहे आणि तुम्ही हेक्टरी 8,500 रुपये देणार, म्हणजे 100% तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा करताय. मग एवढं ध्यानात ठेवा, शेतकऱ्यांची तुम्ही जर थट्टा केली तर 100% तुम्हाला shetkari दांडुक्याने मारल्याशिवाय राहील का? मग तुम्हाला वाटतं shetkari एवढ्या चिडीनं का बोलतोय? ज्यावेळेस शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय, त्यांच्या मुलाबाळांची फीस भरण्याकडे पैसा नसतो, खाण्यासाठी पैसा नसतो, त्यावेळेस 100% shetkari वर्ग हा सरकारवर चिडूनच बोलतो. म्हणून राज्य सरकारने कुठंतरी शांततेत न बसता ध्यानात घ्यायला पाहिजे की सध्या shetkari खूप संकटात आहे आणि त्या शेतकऱ्यासाठी आपण मन मोकळेपणाने मदत केली पाहिजे. आणि ती सुद्धा गोरगरीब शेतकऱ्यांना पंचनामे करते वेळेस कुठं नोंद द्यायची, कुठल्या प्रकारचे फोटो काढायचे हे गोरगरीब कुटुंबातील शेतकऱ्यांना अजून माहित नाही आणि त्यांचे तुम्ही पंचनामे करणार आणि त्यांनी जर पंचनामे करते वेळेस फोटो नाही दिला तर 100% त्याला मदत मिळेल का? तुम्हाला कळत असेल, न्यूजमध्ये दिसत असेल, प्रत्येकानं मीडियामध्ये पाहिलं आहे की मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये पावसाचं पाणी शिरलंय आणि पावसाने थैमान मांडलंय, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलंय. तर आपण मन मोकळेपणाने 100% नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिलीच पाहिजे. आणि तुम्ही 8,500 रुपये हेक्टरी देता, कुठंतरी तुम्हाला वाटतंय का? जरा जीवाला लाज वाटत असेल तर आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत मन मोकळेपणाने मदत करताल. पंजाब राज्य सरकारने 50,000 रुपये हेक्टरी मदत केली, आपणही तेवढीच केली पाहिजे. maharashtra मध्ये बघितलं असेल, भारतामध्ये अव्वल स्थानी म्हणतो आणि पंजाब राज्य सरकार देऊ शकतं तर तुम्ही का नाही देऊ शकत? तुम्हाला फक्त सत्तेसाठी म्हणा तुम्ही काही पण करायला तयार आहेत, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे का पैसे नाहीयेत? अनेक मंत्री महोदयांचे भ्रष्टाचार कोट्यावधी रुपये आहेत, त्यांना तुम्हाला पोसण्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांना पैसा देण्यासाठी तुमच्या तिजोरीत पैसा का नाहीये? तर माझं या व्हिडिओच्या मार्फत आव्हान आहे की राज्य सरकारने 100% तात्काळ मदत केलीच पाहिजे आणि ती सुद्धा 100%. पंचनाम्याच्या भानगडीत पडू नका. शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ देऊ नका. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, तात्काळ मदत केलीच पाहिजे आणि ती मदत तुम्ही मेल्यावर देणार असाल तर तुमच्या मदतीची गरज नाहीये. म्हणून ध्यानात ठेवा, मदत करण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसवलंय तर तुम्हाला ती 100% मदत करावीच लागेल आणि 100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावीच लागणार आहे.